तालुक्यामध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध योद्धा माजी सैनिक संघटना, आमचे अ, मार्गदर्शक आणि माजी मेजर जाधव साहेब यांनी जे साखळी उपोषण पुकारलेलं आहे, या साखळी उपोषणाला मी रेटवडी गावच्या वतीनं आणि खेड तालुका संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अ, जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. हे साखळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावचे अ, सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकार सेवा समितीचे सदस्य नामदेव शेठ डुबे हेही आलेले आहेत. त्यांचाही या ठिकाणी स्वागत करतो. जाधव साहेबांनी अ, मला वाटतं मराठी कुणबी नोंदी या विषयामध्ये तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष केला. त्याचप्रमाणे सरकारी मोडी लिपी वाचन नियुक्ती हवी, त्याचप्रमाणे शहाण्णव हजार कुण कुणबी नोंदी शोधल्या, मग त्या लपून का ठेवल्या? त्या नोंदी लपून का ठेवल्या? त्याच्यासाठी उपोषण केलं. त्याचप्रमाणे गावनिहाय गावनिहाय प्रमाणित यादी करून प्रत्येक गावाला का दिल्या नाही, त्याच्यासाठी उपोषण केलेलं आहे. शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेल्या चुका त्या दुरुस्त कराव्यात म्हणून उपोषण केलंय. या सर्वांसाठी जाधव साहेबांना मी खेड तालुका संभाजी ब्रिगेड असो किंवा रेटवडी गावातील सकल मराठा समाज असो किंवा खेड तालुका माहिती अधिकार सेवा समितीचे अध्यक्ष नामदेव शेठ दुबे यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो.